नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, CAREER MAKING GUIDANCE YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना आज 30 एप्रिल 2024च्या 4 वाजता आपल्या सर्वांना महाराष्ट्र राज्यातील आणि भारत देशातील NTA through national testing एजन्सीच्या नीटच्या 2025च्या एक्झामला 4 तारखेला 2 वाजता सुरू होणाऱ्या एक्झामचं ॲडमिट कार्ड हे 1 तारखेला रिलीज होणार होतं, परंतु आत्ता रिलीज झालेलं आहे. आपल्या सर्वांना ज्या पद्धतीनं सेंटर सिटी आपल्याला माहीत झालेलं होतं, असं सेंटर सिटीसारखंच एक लिंक मी तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे. त्या लिंकवरती जाऊन तुमचं ॲडमिट कार्ड डाउनलोड करा आणि आपलं जे सेंटर कोणतं आहे ते आपण माहीत करून घ्या. सर्व महाराष्ट्रातील तमाम आणि भारत देशातील तमाम विद्यार्थी आणि पालकांना नीट परीक्षेच्या हार्दिक शुभेच्छा देऊन ॲडमिट कार्ड हे रिलीज झालेलं आहे या संदर्भातली हा महत्त्वपूर्ण संदेश देण्यासाठी मी तुमच्यासमोर आलो होतो. यानंतर ॲडमिट कार्डच्या डिटेल्स व्हिडिओ तुम्हाला येणार आहे. तोपर्यंत आपल्या व्हिडिओला लाईक करून व्हिडिओ आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. एवढंच या निमित्ताने. जय हिंद, जय महाराष्ट्र.